नमस्कार नमस्कार मित्रांनो, आपण आता बघत आहोत ट्रेडिंगची शाळा. आजच्या सेशनला आपण स्टार्ट करत आहोत. आता आज जे काही मार्केट पाहिलं किंवा दिसले आपल्याला, ते टोटली सर्वचे सर्व डिसेसेस आपले आज डाऊन साईडला दिसले. आज जवळजवळ बे बेरीसाठी मार बेअरवाल्यांसाठी तर एकदमच जॅकपॉटच लागलेलं होतं. तर वीकली चार्ट जर बघायचं झालंच तर तुम्ही बघू शकताय की दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीसपर्यंत जवळजवळ सलग मार्केट हे वरच्या बाजूला जात होतं. पण एकंदरीत बघायला काय झालं मिळतं आपल्याला की दोन हजार पंचवीसच्या आधीपासून, म्हणजे सप्टेंबर दोन हजार चोवीसपासूनच की सव्वीस हजारला जसं टच करून क्रॉस झाला किंवा तिथूनच रिव्हर्स मार्केट फिरलेलं आहे. ते पुन्हा एकदा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला ते बावीस हजाराला टच होताना बघ बघायला मिळाले. जवळजवळ चार हजार पॉईंटनी मार्केट खाली कोसळलं होतं. आता जर बघायचं झालंच तर नऊ एम ए आणि पन्नास वीस एम एच्या मध्ये मार्केट आता ट्रेड करताना आपल्याला दिसत आहे. ते जर आपण डेली बेसिसवर बघायचं झालंच तर मार्केट पन्नास एम एच्या खाली पण येऊन गेलेलं आहे आणि आत्ता नऊ एम एच्या वरती वर्क करताना दिसत आहे. जर हेच मार्केट अजून इथून वरती येऊन मग खाली जर जात असताना दिसलं तर कदाचित आपल्याला एक पॉझिटिव्ह मुवमेंट दिसेल पण. आणि एक चांगला स्ट्रॉंग सपोर्ट आपल्याला आता इथे दिसतो आहे आणि दुसरा स्ट्रॉंग सपोर्ट असणार आहे तो जवळजवळ चोवीस हजार सहाशेचा. पहिला सपोर्ट जो आपल्याला दिसतो आहे तो चोवीस हजार नऊशे. ते जर मार्केट आपण हावरली चार्टवर बघायचं झालंच, मार्केटची मुवमेंट बघता हे जे मुवमेंट आपल्याला कॅप्चर करता आली पाहिजे होती आणि आपण ती केलेली पण आहे. ज्यावेळेस मार्केट कोसळतं ते एकदम नॉनस्टॉप पडताना दिसतं, पण तेच जर रिकवर करायचं म्हटलं तर ते हळू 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 रिकवर होताना आपल्याला मार्केट दिसतं. एकंदरीत काय, जर आता उद्याचं सांगायचं झालं तर आज आहे चोवीस, उद्या आहे पंचवीस तारीख. पंचवीस म्हणजे शुक्रवार. शुक्रवार या आठवड्याचा शेवटचा दिवस असणार आहे. आजच्या दिवसात खूप चांगली ट्रेडिंग सेशन आपल्याला बघायला मिळाले. जवळजवळ पंचवीस हजारच्या वरती मार्केट अजूनसुद्धा ट्रेड करताना दिसतं. जर पंचवीस हजार क्रॉस करून जर मार्केट आलं तर कमीत कमी चोवीस हजार नऊशे पन्नासचा हा एक स्ट्रॉंग सपोर्ट आपल्याला इथं दिसतो आहे हावरली चार्टवर.
आणि पंधरा मिनटाच्या चार्टवर जर बघायचं झालं, पंधरा मिनटाच्या चार्टवर एकदम सिम्पल रॅली आपल्याला दिसते, ती म्हणजे हा एक परफेक्ट झोन तयार केलेला आहे त्याने. म्हणजे इथं मार्केट खालीवर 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 या चॅनलमधून जात असताना अचानक जे काही रॅली आज किंवा जे काही मार्केट कोसळलं आहे त्याच्या मागचं कारण म्हणजे भरपूर कारण आहे. पहिलं कारण म्हणजे की सेबीच्या म्हणण्यानुसार गेल्या काही वर्षानुवर्ष सेबीला होणार म्हणजे सेबीकडं आपल्यासारखे जे सामान्य रिटेलर्स आहेत त्यांचा सर्वांचा पैसा हा बुडतो आहे किंवा सगळं कोणताही ब्रोकर असो, कोणताही काही असो, आपल्या ट्रेडिंग सेशन किंवा ते ॲप्लिकेशन्स आपण चालू करण्या अगोदरच ते आपल्याला एक वार्न करतात की आपल्यासारखे मिडल क्लास लोकांचा हा खेळ नाही, याच्यात जर टिकायचं आहे तर खूप काही पेशन्स आपल्याला ठेवावं लागतील. एकंदरीत सांगायचं तर दहापैकी नऊ लोक हे लॉस खात आहेत, त्यापैकी आपण तुम्ही. सेबीला आपली काळजी आहे कदाचित, त्याच्यामुळे ते एक काहीतरी ठोस पावलं उचलण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणूनच येत्या काही दिवसांमध्ये कदाचित त्यांचा एक नवीन पॉलिसी चालू होऊ शकते किंवा नवीन एक नियम लागू होऊ शकतो, तो म्हणजे की वीकली एक्सपायरी बंद होईल. आणि अजून एक महत्त्वाचं आणि मोठं कारण म्हणजे I E x म्हणजे I E x म्हणजे Indian Energy Exchange. Indian Energy Exchange Indian Energy Exchange म्हणजे जे एनर्जी संदर्भात शेअर्स उपलब्ध करतात. जसं की आता स्टॉक्समध्ये कसं आहे की वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर्स असतात. एम सी एक्स म्हणजे कमोडिटीमध्ये जसं की गोल्ड, सिल्वर किंवा डॉलर्स, ऑइल यांच्या संदर्भातले शेअर्स. तसंच I E एक्समध्ये हे एनर्जी संदर्भातील शेअर्स असतात. त्यापैकी तीन महत्त्वाचे इंडायसेस, एक म्हणजे I B H, दुसरं म्हणजे फक्त एच, तिसरं म्हणजे फक्त पी. हे असे तीन वेगवेगळे इंडायसेस आहेत. जसं की आपल्या इंडायसेसमध्ये I B H याच्यामध्ये तुम्हाला प्राईज डिस्कवर किंवा डिस्प्ले होतो, तो आता इथून पुढे होणार नाही. याच्यामुळे आजचं जे काही सेशन किंवा मार्केट हे धडाधड पडण्याचे कारण आपल्याला दिसले.
पंधरा मिनिटाच्या चार्टवर आपल्याला उद्यासाठीचा सगळ्यात स्ट्रॉंग सपोर्ट जर तो कोणता असेल तर तो आहे पंचवीस हजार. जर पंचवीस हजार उद्याच्या तारखेला, उद्याच्या दिवसाला जर तुटला तर तो सरळ सरळ चोवीस हजार नऊशे चाळीस आणि चोवीस हजार आठशे नव्वदच्या जवळपास उद्या मार्केट येऊ शकतो. आणि जर तो पंचवीस हजारला सस्टेन करत दिसला दिवसभर, कदाचित सुरुवातीचे दोन तास जरी, तर त्यानंतर पुढचा जो रेजिस्टन्स असणार आहे तो असणार आहे जवळजवळ पंचवीस हजार शंभर इथे. आणि सेकंड रेजिस्टन्स असणार आहे जवळजवळ पंचवीस हजार एकशे चाळीस. तर आपल्याला फक्त लक्षात ठेवायचे हे दोन रेजिस्टन्स आणि दोन सपोर्ट. त्याच्यामध्ये सपोर्ट जो असणार आहे, पहिला सपोर्ट असणार आहे पंचवीस हजार आणि दुसरा सपोर्ट असणार आहे तो असणार आहे चोवीस हजार नऊशे चाळीस. तर आणि रेजिस्टन्स असणार आहे पहिला तो असणार आहे पंचवीस हजार नव्वद आणि दुसरा असणार आहे पंचवीस हजार एकशे चाळीस. बरोबर. तर आपण बघूया पाच मिनिटाचा चार्ट. पाच मिनिटाचा चार्ट आपल्याला सांगतोय आणि तो ओरडून ओरडून सांगतोय की आत्ता डाऊन ट्रेंड चालू झालेला आहे. पण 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 जर उद्या मार्केट शक्यता पहिले वरती गॅप अप ओपन होईल आणि तिथून मग मार्केट डाऊन साईडला येईल. याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आज मार्केट ह्या इथे साईडवेज झाला. जवळजवळ तो दुपारी बारा वाजेपासून तर तीन वाजेपर्यंत एका झोनमध्ये अडकलेला होता. जर उद्या हा झोन जर तोडून बाहेर निघाला तर निश्चितच एक चांगली मुवमेंट आपल्याला बघायला मिळेल. सो तर आशा करतो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडेल. तर फक्त सपोर्ट आणि रेजिस्टन्सवर थोडासा अभ्यास करा, स्वतःच्या मनाने एंट्री घ्या. स्वतःचा अभ्यास हा कधीही चांगलाच असावा असतो आणि तो फायदेशीरही असतो. तर भेटूया उद्याच्या दिवशी.